घरफोडी, जबरी चोरी व मोटारसायकल चोरीचे असे एकूण सात गुन्हे शहर गुन्हे शाखेकडून उघड करण्यात आली आहे. माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी घरफोडी, जबरी चोरी, मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास आर्यन पॅराडाईज, डोणगाव रोड, सलगरवस्ती येथे एक वयस्कर महिला घरात एकटी असताना अज्ञात आरोपीने तिच्या घरात घुसून सदर महिलेस मारहाण करून जखमी केले व तिच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीने ओढून घेऊन गेले होते. त्या अनुषंगाने सलगरवस्ती पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस भा the we क तीनशे चौऱ्याण्णव अन्वये गुन्हा दाखल केला होता. तसेच एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विजय देशमुख नगर येथे घरफोडी झाली होती. त्यामुळे विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हा नंबर सातशे तेरा ऑब्लिक दोन हजार तेवीस भा the we क चारशे चौपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या वेळी सर्वसुखी नगर सोलापूर येथे घरफोडी चोरी झालेली होती. त्याबाबत सलगरवस्ती पोलीस ठाणे गुन्हा नंबर दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस भा the we क चारशे चौपन्न तीनशे ऐंशी प्रकारे गुन्हा दाखल केला होता. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी केलेली आहे.